निर्मला सीतारामन या पूर्ण 5 वर्षाचा काळ राहणाऱ्या पहिल्या भारतीय अर्थमंत्री राहिल्या आहेत. परंतु आता निर्मला सीतारमण यांनी लोकसभा निवडणूक 2024 लढण्यासाठी नकार दर्शवला आहे. त्यामागचे कारणही आता चर्चेत आहे. निवडणुकीचा खर्च करण्याइतका पैसा आपल्याकडे नसल्याचे कारण त्यांनी सांगितले आहे. पुढे एका पत्रकार परिषदेत भ्रष्टाचारी नेतेच आता भाजपात आले आहेत याबद्दल प्रश्न विचारला असता त्या काय म्हणाल्या जाणण्यापूर्वी आपले Marathi Darshan चॅनल सबस्क्राईब नक्की करा. निर्मला सीतारामन यांच्या विधानामुळे भाजप सरकारचा खरा चेहरा आता उघडा पडत असल्याचे चित्र आहे. आता भ्रष्टाचारी नेतेच भाजपात येत आहेत असे विचारले असता भ्रष्टाचाऱ्यांसाठीही भाजपाची दारे उघडी आहेत असेच निर्मला सीतारामन म्हणाल्या. एका इंग्रजी वृत्तपत्राने आयोजित केलेल्या शिखर परिषदेत त्या बोलत होत्या. आम्ही त्यांना पक्षात घेत नाही, उलट भ्रष्टाचारी नेते आमच्याबरोबर येऊ पाहत आहेत. खरं तर सर्वांसाठी भाजपचे दरवाजे सदैव उघडे आहेत. आमचे मुख्य उद्दिष्ट विकास हेच आहे, अशी प्रतिक्रिया निर्मला सीतारामन यांनी दिली. खरं तर निवडणुकीच्या तोंडावर 2 मुख्यमंत्र्यांना तुरुंगात टाकले गेले होते. विरोधी पक्षांच्या मागे केंद्रीय तपास यंत्रणा लावल्या गेल्या. पूर्वी ज्यांना भ्रष्टाचारी म्हणून हिणवत होतात तेच आता भाजपसोबत आहेत. आदर्श घोटाळ्याचे आरोपी अशोक चव्हाण भाजपसोबत आहेत. 70,000 कोटींचा सिंचन घोटाळा करणारे अजित पवार आता भाजपच्या विकासाचे मॉडेल ठरत आहेत. अनेक नेत्यांची भाजपामध्ये प्रवेश होताच चौकशी आता बंद झाली आहे. शिखर बँक घोटाळ्यातही अजित पवार यांच्या विरोधात गुन्हा दाखल होता. तब्बल 70,000 कोटींच्या सिंचन घोटाळ्याचा आरोप असलेले अजित पवार यांनी नोव्हेंबर 2019 मध्ये फडणवीस यांच्यासोबत पहाटे शपथविधी घेताच त्यांची फाईल बंद करण्यात आली. खरे तर खुद्द मोदींनी अजित पवार यांच्यावर सिंचन घोटाळ्यावरून आरोप केले होते. आदर्श घोटाळ्यात अशोक चव्हाण यांचे नाव असल्यामुळे त्यांना पद सोडावे लागले होते. चव्हाणांची ईडी आणि सीबीआयद्वारे चौकशी सुरू होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आदर्श घोटाळ्यावरून चव्हाणांना अनेक वेळा लक्ष्य केले होते. चव्हाण भाजपवासी होताच ही चौकशीही आता बंद झाली आहे.